नमस्कार, तुम्ही पाहताय हवामान अलर्ट हा यूट्यूब चॅनल आणि मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज 3 एप्रिल दुपारचे 1 वाजत आहेत. आज आपण आजचा आणि उद्याचा 3 आणि 4 एप्रिलचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर यवतमाळच्या एका दुसऱ्या भागासाठी हलके मध्यम ढग सध्या सक्रिय आहे, जास्त प्रमाणात काय नाही. तसेच उर्वरित राज्यात कोणत्याच जिल्ह्यातून ढग सक्रिय नाही आहेत. आणि आजचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला 3 एप्रिलचा तर आज राज्यात कोणत्याच जिल्ह्यातून पावसाची शक्यता नाही आहे. परंतु थोडंफार चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्याच्या थोड्याफार क्षेत्रासाठी एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस आज एका दुसऱ्या ठिकाणी होऊ शकतो. काल पण या भागात स्थानिक पातळीवर ढग निर्माण होऊन एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस झालेला आहे. याच दोन जिल्ह्यातून फक्त पावसाची शक्यता आहे, उर्वरित काय पावसाची शक्यता कोणत्याच जिल्ह्यातून नाही आहे. त्याच्यानंतर जवळून जर पाहायचं गेलं आज 3 एप्रिल रोजी थोडंफार पावसाची शक्यता ही चंद्रपूर जिल्ह्यात गोंडपिपरी, राजुरा, जेवती, बालापूर या पट्ट्यातून, तसेच गडचिरोली जिल्ह्यात पोंभुर्णा, मुलचेरा, इटापट्टली, चामोर्शी, गडचिरोली या पट्ट्यातून जर तसं स्थानिक वातावरण निर्माण झालं तर दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी एकाच दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी म्हणजेच 3 एप्रिलसाठी राहील. त्याच्यानंतर उद्याचा म्हणजे 4 एप्रिलचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला याच पट्ट्यात जर तसं स्थानिक वातावरण निर्माण झालं तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो 4 एप्रिल रोजी. उर्वरित यवतमाळ, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर या सर्व पट्ट्यातून ढगाळलेलं हवामान उद्यासाठी म्हणजे 4 एप्रिलसाठी होणार आहे. पावसाची शक्यता सध्या दिसत नाहीये. काय बदल वाटला तर उद्याच्या दुपारच्या व्हिडिओमध्ये आपण नक्कीच सांगू. तसेच पुणे, सातारा, सांगली, नाशिकचे पश्चिम घाटभाग, कोल्हापूर पश्चिम घाटभाग या भागात ढगाळलेलं हवामान, अंशतः ढगाळलेलं हवामान होईल. पावसाची शक्यता काय उद्यासाठी आणि आजसाठी नाहीये. बाकी तापमानाबाबत जर पाहायचं गेलं तर विदर्भातील ह्या सर्व जिल्ह्यातील 40 अंश सेल्सिअसच्या वर तापमान गेलेलं आहे. तसेच मराठवाडा, विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे, उत्तर महाराष्ट्र, दक्षिण पश्चिम मध्य महाराष्ट्र या सर्व भागातील 40-40 अंशावर पारा गेलेला आहे. मुंबई विभागात थोडंफार तापमान कमी आहे, 38 अंश सेल्सिअस ते 39 अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान सध्या रेकॉर्ड केलं गेलेलं आहे आजसाठीचं. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. त्यातल्या त्यात गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्यातील लोकांना हा व्हिडिओ नक्की पाठवा, कारण या भागात थोडीफार पावसाची शक्यता आज दिसत आहे मगाशी सांगितल्याप्रमाणे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद मित्रांनो.